आरतीने नवऱ्यासोबत नवीन घरात पाऊल ठेवले. सुरुवातीला सर्व काही शांत वाटत होते. पण तिच्या सासू-सून रेखाची नजर सतत तिच्यावर होती. "तुम्ही जेवण व्यवस्थित बनवता का? कपडे नीट धुता का?" अशा टीका आरतीला रोज ऐकायला मिळायच्या. रेखा नेहमी म्हणायची, "घर साफ करायला हवं, जेवण नीट करायला हवं, मुलांना व्यवस्थित सांभाळायला हवं." आरती सुरुवातीला संयम राखत सर्व सहन करत होती. पण मनात हळूहळू राग जमा होऊ लागला. एकदा रेखाने आरतीच्या जेवणावर टीका केली. आरतीने शांतपणे विचारलं, "तुम्हाला कसं हवं आहे? मी तसं करेन, पण कृपया थोडं सौम्य बोलावं." रेखा थोडी चूप झाली, पण अद्याप पूर्ण बदल दिसला नाही. आरतीने आपल्या नवऱ्याशी बोलून घरातल्या नियमांबद्दल चर्चा केली. नवऱ्याने आरतीला पाठिंबा दिला. आरतीने ठरवलं की तिला संयम आणि प्रेमाने रेखाशी सामना करायचा आहे. आरतीने घरातील छोट्या छोट्या गोष्टी व्यवस्थित करू लागली. कपडे नीट, जेवण स्वादिष्ट. रेखाला काही प्रमाणात आदर वाटायला लागला. पण तिने हळूनही वेळोवेळी टीका सुरू ठेवली. आरतीने रेखाला काही वेळा सामील करून घरकाम शिकवायला सुरू सुरुवात केली. यामुळे रेखाला वाटलं की तिचा अनुभव महत्त्वाचा आहे. आरतीचे हसतमुख धोरण हळूहळू परिणाम करू लागले. एका दिवशी रेखा अचानक रागावली आणि आरतीवर जोरात टीका केली. आरती रडू जाण्याऐवजी शांत राहून आपले दृष्टिकोन मांडली. "तुमची काळजी मला कधीच त्रास देत नाही, पण कृपया थोडं संयमाने बोलावं." रेखा हळूहळू समजायला लागली की टीकेने काही साध्य होत नाही. आरतीची संयमशीलता आणि प्रेमाचा दृष्टिकोन तिच्या मनावर परिणाम करू लागला. आरती आणि रेखा एकमेकांना समजून घेऊ लागल्या. घरातील वातावरण हलके आणि प्रेमळ बनायला लागले. आरतीच्या व्यक्तीमुळे सासू-सुनेची कठोरता कमी झाली. आरतीने संयम आणि धैर्याने घरात सुसंवाद निर्माण केला. रेखा देखील आता प्रेमाने वागायला लागली. आरतीचा संघर्ष संपला आणि घरात शांतता, प्रेम आणि सामंजस्य निर्माण झाले. आरतीने पाहिले की रेखा नेहमी त्यांच्या घरकामात त्यांचे नियम ठरवते, पण तिला स्वतः काही नवीन सुचवायला संधी नाही. त्यामुळे आरतीने ठरवले की ती लहान लहान युक्ती वापरून रेखाला हलकेपणे समजावेल. एका दिवस रेखा भांडायच्या मूडमध्ये होती आणि आरतीच्या जेवणावर टीका करत होती. आरतीने हसतमुख बोलून म्हणाले, "रेखा, मी आज तुमचा खास पदार्थ बनवला आहे. तुम्ही जेवून पहा, तुम्हाला आवडेलच." रेखा थोडी आश्चर्यचकित झाली. जेवण चाखून तिने आदराने म्हणाले, "बरं आहे. तू खूप मेहनत घेतलीस." या छोट्या युक्तीमुळे रेखाच्या मनात आरतीबद्दल आदर निर्माण झाला आणि तिच्या टीकेत थोडासा बदल दिसायला लागला. आरतीला आता जाणवले की सासू-सुनेशी सामना करताना नवऱ्याची साथ फार महत्त्वाची आहे. एका दिवशी रेखा अचानक रागावली आणि आरतीच्या कपड्यावर टीका केली. आरतीने शांततेने तिला ऐकले आणि नंतर नवऱ्याला बोलावले. नवऱ्याने रेखाला विनम्रपणे सांगितले, "आई, आरती खूप मेहनत करते. आपल्याला तिला थोडा वेळ द्यायला हवा." रेखाला हे ऐकून थोडासा राग कमी झाला आणि घरात सुसंवाद वाढायला सुरुवात झाली. आरतीने घरातील कामात रेखाला सामील केले. एकत्र जेवण बनवणे, घर साफ करणे, लहान कामात मदत करणे हे सर्व आरतीच्या धैर्य आणि प्रेमामुळे शक्य झाले. रेखालाही हळूहळू कळायला लागले की टीकेपेक्षा प्रेमाने मार्ग दाखवणे जास्त परिणामकारक आहे. एकदा रेखा आरतीच्या कपड्यावर टीका करत होती. आरती शांतपणे सांगितले, "आई, मी प्रयत्न करत आहे. कृपया मला थोडा वेळ द्या. मी सुधरेल." रेखाला वाटले की आरती खरोखरच बदलू इच्छिते आणि तिने थोडासा संयम दाखवला. या प्रकारच्या लहान लहान संघर्षातून घरात शांतता वाढू लागली. आरतीने घरातल्या प्रत्येक समस्यांचा सामना हळुवारपणे केला. तिने रेखाला समजावले की प्रेम आणि धैर्याने घरातले नाते मजबूत होऊ शकते. रेखालाही हळूहळू आरतीची कदर करायला लागली. आता रेखा फक्त टीका करत न राहता आरतीला मार्गदर्शन करायला लागली. एक दिवस रेखा अचानक रागावली नाही, तर थेट आरतीच्या डोक्यावर हसतमुख बोलली, "आरती, तुला हे काम नीट करायला आवडतंय मला कळतंय. मी तुला अजून चांगले मार्ग दाखवू शकते." आरतीला हे ऐकून आश्चर्य वाटले. रेखा आधी केवळ टीका करायची, पण आता तिने आदर आणि मार्गदर्शन याचा संतुलन साधला. आरतीने शांतपणे उत्तर दिले, "धन्यवाद आई. मला तुमचा अनुभव महत्त्वाचा आहे. मी शिकायला उत्सुक आहे." या संवादामुळे घरात हळूहळू सामंजस्य निर्माण होऊ लागले. आरतीने ठरवले की घरात फक्त कामावर लक्ष देणे पुरेसे नाही, थोडे हास्य आणि आनंदही हवेत. तिने रेखाला विनोदाने हसवले आणि जेवणाच्या वेळेस थोडी मजेशीर चर्चा केली. रेखा थोडी हसली आणि म्हणाली, "तू खूप मजेशीर आहे, आरती." घरातले वातावरण आता हलके वाटत. आरतीच्या सूक्ष्म बदलांनी घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण केली. आरतीच्या प्रयत्नांवर तिचा नवरा आनंदी झाला. त्याने रेखाला शांतपणे सांगितले, "आई, आरती खूप मेहनत करते. तिला थोडा वेळ द्या. ती नक्की आपलं घर सुंदर बनवेल." रेखालाही आता आरतीची मेहनत आणि धैर्य दिसू लागले. घरातील संघर्ष थोडा कमी झाला आणि सुसंवाद वाढला. आरतीने रेखाच्या अनुभवांचा आदर करून काही निर्णय रेखासोबत घेणे सुरू केले. हे पाहून रेखा हळूहळू विश्वास ठेवायला लागली. "आरती, तुला विश्वास आहे मी काहीतरी चुकीचं करणार नाही ना?" आरतीने हसत उत्तर दिलं, आई, मी कायम काळजीपूर्वक वागेल. विश्वासामुळे घरातील वातावरण हलके आणि प्रेमळ झाले. एक मोठ्या घरकामाच्या दिवशी रेखा अचानक रागावली, पण आरतीने संयम राखून हसतमुख प्रतिसाद दिला. रेखाला लक्षात आले की टीकेने काहीही साध्य होत नाही आणि आरतीच्या संयमाने समस्या सोडवता येतात. रेखाने हळूहळू स्वतःला बदलायला सुरुवात केली. आता ती केवळ टीका न करता मार्गदर्शन आणि प्रेमाने आरतीला सांभाळायला लागली. आरतीच्या सातत्याने रेखाला समजले की घरात प्रेम आणि संयम राखणे जास्त महत्त्वाचे आहे. एक दिवस रेखा आरतीच्या जेवणाची तारीफ करत म्हणाली. आरती, तुला खूप मेहनत घेतली आहेस. जेवण छान बनवलंस. आरतीचे मन आनंदाने भरले. आता रेखा फक्त टीका करणारी नव्हती, तर तिची मदत करणारी झाली होती. आरतीने ठरवले की घरात फक्त कामावर लक्ष देणे पुरेसे नाही, थोडा हास्य आणि मजा असणेही आवश्यक आहे. जेवणाच्या वेळेस ती थोडे विनोद करीत रेखाला हसवू लागली. रेखाही हसली आणि म्हणाली, आरती, तू खूप मजेशीर आहेस. घर आता आनंदी वाटतंय. हा छोटासा बदल घरातील वातावरणात मोठा फरक आणत होता. आरतीच्या नवऱ्याने घरातील बदल पाहून तिला कौतुक केले. आरती, तुला बघून मला आनंद होतो. तू घरातील शांतता आणि प्रेम टिकवत आहेस, तो म्हणाला. आरतीला जाणवले की तिच्या प्रयत्नांचा परिणाम होऊ लागला आहे आणि सासू-सुनांसोबत सुसंवाद अधिक दृढ झाला आहे. एक दिवशी रेखाला काही कठीण काम करावे लागले. आरतीने तिच्या मदतीसाठी पुढे जाऊन सांगितले, आई, मी तुझ्यासोबत आहे. आपण मिळून हे करू शकतो. रेखाला हे ऐकून खूप आनंद झाला आणि तिने आरतीवर पूर्ण विश्वास ठेवला. घरातील एकत्रित कामाने दोघांमध्ये आपुलकी आणि सुसंवाद वाढवला. शेवटी आरतीच्या संयम, धैर्य आणि प्रेमामुळे घरात शांतता आणि सुसंवाद निर्माण झाला. रेखा आता केवळ टीका करणारी नव्हती, तर आरतीची मार्गदर्शक आणि साथीदार बनली. आरतीने अनुभवले की संयम आणि प्रेमाने प्रत्येक संकटावर मात करता येते. घर आता प्रेमाने, आदराने आणि आनंदाने भरलेले होते. आरती रोजच्या घरकामात व्यस्त असायची, पण रेखा अजूनही तिला ताण देत असे. एक दिवस रेखा म्हणाली, आरती, तुझ्या स्वयंपाकात अजून थोडा सुधारणा हवी. आरतीने हसत उत्तर दिले, आई, मी प्रयत्न करत आहे. तुमचा मार्गदर्शन मला मदत करतो. या लहान संवादामुळे घरातील तणाव कमी झाला आणि आरतीला रेखाशी संवाद साधण्याचा आत्मविश्वास वाढला. आरतीने ठरवले की रेखाला सतत टीका न करता तिला घरकामात सामील करून तिचा अनुभव दाखवला. तिने रेखाला जेवण बनवताना मदत करायला सांगितले आणि घरातील साफसफाईत तिचा अनुभव वापरला. रेखाला वाटले की तिचा अनुभव महत्त्वाचा आहे आणि ती हळूहळू आरतीच्या व्यक्तीवर विश्वास ठेवू लागली. आरतीला जाणवले की नवऱ्याशिवाय घरातील सुसंवाद टिकवणे कठीण आहे. एक दिवस रेखा रागावली, पण नवऱ्याने सौम्यपणे तिला समजावले, "आई, आरती खूप मेहनत करते, तिला थोडा वेळ द्या." रेखाला हे ऐकून थोडासा राग कमी झाला आणि घरात शांतता निर्माण झाली. आरतीने ठरवले की घरात फक्त कामावर लक्ष देणे पुरेसे नाही, थोडा हास्य आणि आनंदही आवश्यक आहे. तिने रेखाला विनोदाने हसवले, जेवणाच्या वेळेस मजेशीर चर्चा केली. रेखाही हसली आणि म्हणाली, "आरती, घरातील वातावरण आता हलके आणि आनंदही वाटते." आरतीने रेखाच्या अनुभवांचा सा आदर करत काही निर्णय तिला सांगून घेणे सुरू केले. रेखाला वाटले की आरती खरोखरच बदलू इच्छिते आणि तिने विश्वास ठेवायला सुरुवात केली. घरातील वातावरण हळूहळू प्रेमळ, सौम्य आणि सामंजस्यपूर्ण बनू लागले. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, तुम्हाला कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा दररोज न चुकता ऐकण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.